हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी चीज बॉलची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोपी, लहानपासून मोठ्यांना सगळ्यांना ऑल टाईम फेवरेट ही रेसिपी आहे. त्यासाठी मी 5 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहे, थोडी कोथिंबीर, उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, ऑरेगॅनो आणि काळी मिरी. यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसाले टाकले तरी काही हरकत नाही. ऑरेगॅनो नसल्यास स्किप देखील करू शकता. माझ्याकडे ब्रेड क्रम्स नाही म्हणून मी ब्रेड क्रम्स घरीच तयार करते. मी 2 स्लाइस घेतले आहेत आणि त्या तव्यावर छान भाजून घेणार आहे. बघा, कुठेही तेल तूप लावायचं नाही, बटर लावायचं नाही, आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत. उरलेल्या स्लाइसचे मी तुकडे करून एका बाउलमध्ये टाकणार आहे. तवा गरम आहे त्यामुळे त्या ब्रेडच्या साईज चांगल्या कडक होतील. आता हे उरलेल्या तुकड्यांमध्ये मी थोडे दूध टाकले आहे नरम पडण्यासाठी आणि झाकून ठेवले आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे आपल्याला सोलून घ्यायचेत आणि किसणीच्या साहाय्याने छान किसून घ्यायचेत. अगदी झटपट हे बॉल तयार होतात. किसलेल्या बटाटे किसमध्ये मी स्वादानुसार मीठ वापरणार आहे, अर्धा चमचा. त्यानंतर काळी मिरी पावडर वापरणार आहे. तुम्ही इथे लाल तिखट देखील वापरू शकता, पण मी हिरवी मिरची वापरणार आहे. हे मसाले ऑप्शनल आहे, तुमच्या चवीनुसार टाकले तरी काही हरकत नाही. त्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेऊया. कॉर्नफ्लॉवर आपल्याला फक्त थोडं लागतंय बाइंडिंगसाठी, यातलं काही कॉर्नफ्लॉवर मी उरून ठेवणार आहे स्लरी करण्यासाठी. त्यानंतर ऑरेगॅनो, तुमच्याकडे ऑरेगॅनो नसल्यास मिक्सअप तरी वापरू शकतात, नाहीतर इतर कोरडे मसालेही वापरू शकतात. आता आपल्या ब्रेडच्या साईज छान नरम झाल्या आहेत बघा, त्या देखील आपण छान कुचकरून घेऊया हाताने. अगदी 2 मिनिटात कुचकरले जातात. आणि तो गोळा आपण ह्या बटाट्याच्या सारणामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे एकत्रितपणे. हे सगळं सारण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी टेस्टी तयार होतात हे बॉल्स आणि तुम्ही ही पूर्वतयारी करून ठेवून पार्टीसाठी देखील करू शकतात. फ्रीजमध्ये ठेवायचे, नंतर गरमागरम तळायचे. आता हे सारण मी झाकून ठेवते, तोपर्यंत तव्यावरचे ब्रेड देखील कडक झालेत बघा आपले. ते ब्रेड हाताच्या साहाय्याने तोडून मिक्सरमधून फिरून घेऊया, म्हणजे ब्रेड क्रम्स छान तयार होईल आपला. हा ब्रेड क्रम्स लावल्याने चीज बॉल खूप छान क्रिस्पी होतात. इकडे कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये आपण उरलेल्या कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये आपण 2 चमचे ते पाणी टाकून छान स्लरी तयार करायची आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. आणि मी चीज देखील घेतले आहे इथे, तुम्ही क्यूब चीज देखील घेऊ शकतात.
त्या गोळ्याचा, बटाट्याच्या गोळ्याचा आपण छान एक छोटा गोळा तोडून घेऊया लिंबाच्या आकाराचा आणि तो हातावर फिरवून त्याची पारी करायची छोटीशी हाताच्या साहाय्याने बघा. त्यामध्ये आपण चीज टाकूया. चीज टाकल्यानंतर छान बंद करून घ्यायचं, ते अगदी सहज होते. त्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी ब्रेड आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्याने अगदी सहज गोळा होतो तो आणि छान त्याचा बॉल तयार करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित बंद करायचं आहे, नाहीतर तळताना चीज बाहेर येतो. याप्रमाणे बॉल तयार केल्यावर सगळे बॉल तयार करून घेऊया आपण. हे अगदी सोपं आहे बघा. अशा प्रकारे बॉल करून आपण फ्रीझरमध्ये डब्यात एअरटाईट कंटेनरमध्ये देखील ठेवू शकतात. ऐनवेळीस तळू शकतात, गरम गरम देऊ शकतात नाश्त्यासाठी, पाहुण्यांसाठी, किटी पार्टीसाठी. छान सगळं बंद करून घेऊया. बोटाच्या साहाय्याने चीजमध्ये ढकलत आपल्याला तो बॉल बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकीकडे तेल देखील तापत ठेवले आहे मी. आता आपले सगळे बॉल रेडी झाल्यानंतर कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये हा बॉल बुडवायचा आहे बघा. या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने, तुम्ही हाताने देखील करू शकतात, पण सहजासहजी चमच्याच्या साहाय्याने लवकर होतो. त्यानंतर काढून तो आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवायचा आहे छान. कुठेही हात वगैरे काही भरत नाही, सहज घोळला होतो. ही प्रोसिजर नाही केली तर चालेल, पण असे केल्यास छान क्रिस्पी होतात हे बॉल्स. म्हणून मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करा, तुमच्या मुलांना खूप आवडतील. झटपट देखील बनते. आता याप्रमाणे मी सगळेच बॉल तसे करून घेते. प्रथम आपल्याला स्लरीमध्ये बुडवायचं आहे, त्यानंतर कॉर्नफ्लॉवरच्या ब्रेडच्या क्रम्समध्ये घोळवायचं आहे छान. काही नवीन नवीन पदार्थ मुलांना करून दिले की छान वाटतात, घरातले देखील आवडीने खातात. त्यामुळे असे पदार्थ कधीही तरी करून बघायला काही हरकत नाही, छानच होतात. याप्रमाणे आपण सगळे बॉल्स रेडी करून घेऊया.
बघा इतके रेडी झालेत माझे बॉल. आता हे बॉल आपण तेलामध्ये तळून घ्यायचे. इथे तेलाचं टेम्परेचर पहिले तापून आपण नंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि हातावर ते बॉल झटकून मगच तेलामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ब्रेड क्रम्समुळे तेल खराब होणार नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच हे बॉल तळायचे, म्हणजे आतपर्यंत तळल्यावर चीज देखील मेल्ट होईल आणि बाहेरून बॉल हे क्रिस्पी होतील. हे तळण्यासाठी आपल्याला थोडा जास्तीचा वेळ लागतो, 10 ते 12 मिनिट आपल्याला जातात तळण्यासाठी, कारण की गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लो केली आहे म्हणून. खूप छान तयार होतात, कुठेही तेलकट वगैरे तयार होत नाही, आतपर्यंत तेल जात नाही. मग करणार ना मंडळी ही रेसिपी? रेसिपी ट्राय केल्यावर मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि रेसिपीला लाईक देखील करा, लाईक केल्याने मोटिवेशन मिळते नवीन नवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आता बघा 10 ते 12 मिनिटामध्ये या चीज बॉलचा कलर कसा रेडी झाला आहे, छान झाला आहे बघा. गोल्डन कलर सोनेरी रंगापर्यंत तळायचे, छान क्रिस्पी. मी काढतानाच खूप क्रिस्पीचा फील येतोय त्यामध्ये. आता एखादा बॉल फुटू देखील शकतो, त्यातून चीज बघा हा बॉल फुटला, चीज मेल्ट होऊन बाहेर आलाय. मी तो साईडला काढून घेते, म्हणून बंद करताना काळजी घ्यायची आहे. या मंडळी गरमागरम चीजचे बॉल्स खाण्यासाठी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. बघा किती छान झालेत, आतपर्यंत क्रिस्पी झाले ते बॉल. मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार आहे एक. बघूनच तोंडाला पाणी आलं ना मंडळी. चला आता आपण एक तोडून देखील बघूया. आतपर्यंत छान चीज मेल्ट झाले बघा, चवीला अप्रतिम होतात. Thanks for watching.